हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, Aanaya Maniyar. तर आज तुमचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ. तर बघा, ही माझी मुलगी आहे अनाया, ती आता 4 वर्षाची आहे. आणि हे बघा, आम्ही आता इथे मस्त आलो आहे. आता आम्ही कॅफेत जाणार आहे. तर तुम्हालाही मी कॅफेचा व्ह्यू दाखवते. आणि हे आमच्या गावचं स्टँड आहे. तर नक्की सांगा हे कोणतं गाव आहे. आणि हे बघा, आता आम्ही आलो आहे कॅफेत. तर अशा प्रकारे काही हा कॅफे आहे. तर भरपूर आहे तिथे कॅफे, पण मी इथे आले होते. आणि आता इथे आम्ही त्यांना <clears throat> सांगतो की आम्हाला काय काय पाय ऑर्डर देतो आहे. आणि एवढं काही मी जास्त कॅप्चर केलेलं नाही आहे. तरी बघा आता पुढे. आणि हे आहे मस्त कॅफेमध्ये नाव टाकलं हॅपी बर्थडे. जसं आपल्याला बड्डे सेलिब्रेशनही करता येईल इथे. एखाद्याचा बड्डे असला तर मस्त असे फोटो काढता येतात. हे बघा, इथे मी कॉफी घेतली आहे. आता मस्त कॉफी एन्जॉय करू. <clears throat> आणि तुम्हाला कॅफेचा थोडा व्ह्यू दाखवते. तर बघा, अशा प्रकारे काही आहे, डेकोर केलेले आहे त्यांनी आणि शांतताही आहे. मस्त वाटतं इथे आल्यावर. हे बघा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.